नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता विक्रांतची बायको विक्रांतला म्हणत असते, विक्रांत आपल्याला लवकरात लवकर रिया संदर्भात पावलं उचलायला हवीत. त्यावर विक्रांत म्हणत असतो, तू काही काळजी करू नको, तुला तर चांगलंच माहिती आहे मी रिया बाबतीत किती पॉझिटिव्ह आहे. रियाच्या बाबतीत काहीही चुकीचं मी होऊ देणार नाहीये. त्यावर विक्रांतची बायको म्हणत असते, विक्रांत मला माहिती आहे तू तिचा बाप आहेस आणि तिचं चांगलं व्हावं असंच तुला वाटत असेल, पण लक्षात ठेव, आपली रिया आता मोठी झाली आहे आणि ती आपल्या विरोधात जाण्यासाठी तुला तयार आहे. ऐकलंस ना, परवा तिने आपल्याला आपल्या तोंडावरच म्हटलं की मी लग्न करीन तर फक्त त्या मोटरमॅनच्या मुलीशी, रवीशी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता विक्रांत म्हणत असतो, अगं बोलू दे ना तिला, अजूनही ती तितकी मोठी झालेली नाहीये की तिला तिचं चांगलं वाईट सगळं काही कळू शकतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे रिया आलेली असते. रिया म्हणत असते, डॅडा तू कितीही काही बोल, तू मला कितीही लहान समज किंवा मोठं समज, मला त्याने काही फरक पडत नाही. मला फक्त लग्न माझ्या रवीशीच करायचं आहे. हे बघ, तुला जर तुझी मुलगी सुखी राहावी असं वाटत असेल ना तर प्लीज माझ्या आणि रवीच्या नात्याला स्वीकार, आम्हाला विरोध करू नको. त्यावर मात्र आता रियाची आई म्हणत असते, अगं काय डोक्यावर पडलीस का तू? अगं तुला काय भिकेचे डोहाळे लागलेत का? अगं तुझ्या डॅडाने एवढं चांगलं स्थळ तुझ्यासाठी आणलंय ना, अगदी सोन्यासारख्या महालात राहशील तू. अगं ज्याच्यावर हात ठेवशील ना ती वस्तू तुझी, असा नवरा तुला भेटणार आहे. त्यावर मात्र रिया म्हणत असते, अशा नवऱ्याचं काय लोणचं घालू का? मला माझा रवी हा अगदी माझ्यासाठी एखाद्या हिरोसारखा आहे, जो माझं मन जपणारा आहे, ज्याला मी न सांगताच कळतं की माझ्या रियाला काय हवंय. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, बस कर बस कर, किती ते रवी पुराण, आणि यापुढे त्या रवीचं माझ्यासमोर नाव सुद्धा घ्यायचं नाही. त्यावर लगेचच आता रिया ओरडत म्हणत असते, घेणार मी माझ्या रवीचं नाव घेणार आणि त्यापासून मला कोणीच अडवू शकणार नाही. आता मात्र रिया जरा अतिच करत आहे असं विक्रांतला वाटत असतं आणि मग विक्रांत म्हणत असतो, मग असं तू त्या रवीचं नाव घेणार आणि तू आमच्या विरोधात जाणार, चल तर मग आता तुला चॅलेंजच करतो, येत्या रविवारी तुझं माझ्या मित्राच्या मुलाशी लग्न लावून देतो की नाही बघ, आणि त्यानंतर थेट तो तुला USA ला घेऊन जाणार आणि मग कर मग तिकडे रवी रवी रवी. त्यावर मात्र रिया म्हणत असते, डॅडा तुला काय करायचं ते कर, तुझाच पचका होणार आहे, मी लग्नाला तयारच नाहीये, मी लग्नाला उभीच राहणार नाही, लक्षात ठेव तुझा पचका होईल चार चौघात.
मग मला बोलू नको. आणि अशातच आता रिया तिथून थेट घराबाहेर पडलेली असते. विक्रांतला विक्रांतची बायको समजावत असते, विक्रांत काहीतरी मास्टर प्लॅन केला पाहिजे, लक्षात ठेव. आणि अशातच आता विक्रांत स्वतःचा चेहरा आरशात पाहत हसत असतो. इकडे आपण पाहतोय आता रवीची अवस्था मीराला अजिबातच सहन होत नसते, कारण रवी फक्त आणि फक्त रियाचा विचार करत असतो. आणि तेवढ्यात आता थेट रवी उठून मीराला म्हणत असतो, वहिनी अगं काहीतरी कर ना. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, रवी भाऊजी मला माहिती आहे तुमचं रियावर खूपच प्रेम आहे आणि तुम्हाला तिच्याशी लग्नसुद्धा करायचं आहे आणि मला हेही माहिती आहे की रिया खूप चांगली मुलगी आहे आणि तुमच्यासाठी अगदी योग्य जोडीदार आहे. तुमचं आणि तिचं लग्न झालं तर निश्चितच या घराला एक चांगली सून मिळेल. त्यावर मात्र आता थेट हा जो सत्या असतो तिथे ते आलेला असतो, तो म्हणत असतो, ए धुमकेतू, त्या ढवळीकरच्या मुलीचं कौतुक जरा जास्तच करायला लागलीस तू. त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय, अहो तुम्हाला तुमचा भाव जेवढा प्रिय आहे ना तेवढाच प्रिय रवी भाऊजींना रिया आहे. विचार करा, तुम्हाला जर तुमच्या भावाची काळजी आहे ना तशीच रियाला रवीची आणि रवीला रियाची काळजी आहे. ते दोघं एकमेकांसाठी बनलेले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सत्या हसू लागतो. त्याच वेळेला आता मीरा म्हणत असते, प्लीज मजाकमध्ये घेऊ नका, माझं ऐका, मी तुम्हाला कधी काही चुकीचं सांगते का? रवी भाऊजींना सपोर्ट करा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सत्या म्हणत असतो, ठीक आहे, तू म्हणत असशील तर मी रव्याला सपोर्ट करायला तयार आहे, पण मला सांग, ती मुलगी तिच्या बापाच्या आणि आईच्या विरोधात जाऊन रव्याशी लग्न करायला तयार आहे का? त्यावर मात्र आता थेट तिथे आलेली रिया म्हणत असते, हो सत्या दादा, मी माझ्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन रवीशी लग्न करायला तयार आहे, कारण मला माहिती आहे माझे आईवडील माझ्या सुखाचा विचार करत नाहीयेत. त्यावर मात्र आता सत्या, मीरा आणि तिथे असलेला रवी चक्रावतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, बघा विचार करा, काही दिवसानंतर तुम्हाला असं वाटेल की मी सांगितला निर्णय योग्य होता, वेळ दौडू नका. आणि अशातच आता रवी म्हणत असतो, दादा वहिनी तुला एवढं सगळं सांगते, मी तुला एवढं सगळं सांगतोय, कर ना माझा विचार. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, ठीक आहे, ही मुलगी एवढं सगळं बोलत असेल तर मला मान्य आहे, पण त्या ढवळीकर सोबत मी कोणताही संबंध ठेवणार नाहीये. उद्या तो ढवळीकर माझ्या घरामध्ये मला दिसला नाही पाहिजे.
आणि अशातच आता शेवटी रिया म्हणत असते, हो दादा, तुम्ही म्हणाल तसं. आणि लगेचच आता सत्या म्हणत असतो, ठरलं तर मग तुमच्या दोघांचं लग्न लावून द्यायचं काम माझं आणि धूमकेतूचं. हे वाक्य ऐकल्यावर आता रवी आणि रिया जामच खुश होतात. त्यांना त्यांचा आनंद गगनात मावत नसतो. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आलेली निरूपा म्हणत असते, अय काय चाललंय तुमचं आणि कसले थेरं करताय, चला लांब व्हा. आणि अशातच आता दोघं थोडं लांब झालेली असतात. त्याच वेळेला आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, निरूपा तुला मध्ये बोलायची गरज नाहीये, तुला जर तुझ्या मुलाचं सुख कळत नसेल ना तर तू शांत बस. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, मी माझ्या मुलासाठी श्रीमंत थळ आणणार आहे, श्रीमंत थळ. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्ही तुमच्या मुलाचा सौदा करायचा प्रयत्न करताय, त्याच्या आयुष्याचा विचार करत नाहीये. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, गप्प बस ग फुलवाली. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, निरूपा जर तू माझ्या बायकोचा पुन्हा अपमान करण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, माझ्यापेक्षा वाईट मीच. असं बोलून आता सत्याने चांगलाच इंगा निरूपाला दाखवलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता सत्याने थेट ढवळीकरचं घर गाठलेलं असतं आणि त्याला चॅलेंज केलेलं असतं, तुझ्या मुलीचं लग्न आणि माझ्या भावाचं लग्न मी येत्या रविवारी लावतो की नाही बघ, तुला काय करायचं ते कर. आता हे वाक्य ऐकल्यावर ढवळीकर स्वतःशी बोलत असतो, चायला हा तर माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करतोय, पण मी माझ्या मुलीचं लग्न थेट माझ्या मित्राच्या मुलीचेच लावून देईन आणि लगेचच तिला USA ला पाठवून देईन. आणि अशातच आता ढवळीकरच्या इथून सत्या घरी आलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता रवी खूपच खुश असतो आणि रियाही. रियाला खूप आनंदात पाहून विक्रांत म्हणत असतो, शेवटी तुला तुझी चूक कळलीस तर, तू माझ्या मित्राच्या मुलाशी लग्न करायला तयार आहेस तर. त्यावर मात्र रिया म्हणत असते, हो डाडा. इकडे रिया देखील आता विक्रांत बरोबर गेम खेळत असते, कारण तिला सत्या मीराने आधीच सांगितलेलं असतं की तू तिकडे लग्नाला तयार आहेस असंच चित्र निर्माण कर आणि मग मी तुझं इकडे रवीशी लग्न लावून देतो. मित्रांनो, सत्या आणि मीराचा हा प्लॅन तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.